नमस्कार, आपण पाहता एम जी न्यूज महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी बातमी आहे. ज्येष्ठ अभिनेते सुपरस्टारधर्मेंद्र यांचं मुंबईमध्ये निधन झाले आहे. धर्मेंद्र यांचा खूप गाजलेला पिक्चर शोले आणि सीता और गीता, धर्मवीर हे सर्वात गाजलेले चित्रपट आहेत. तीनशेहून अधिक चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं आहे. धर्मेंद्र धर्मेंद्राची पहिली पत्नी प्रकाश कौर आणि दुसरी पत्नी हेमा मालिनी. धर्मेंद्र यांना सहा मुलं आहेत. सनी देओल, बॉबी देओल, ईशा, अहना, विजेता, अजिता असा हा सहा मुलांचा परिवार आहे. धर्मेंद्र यांच्या निधनामुळे संपूर्ण देश हळहळला आहे. संपूर्ण चित्रपटसृष्टीला एक धक्काच बसलेला आहे. आणि धर्मेंद्र हे सर्वात मनमिळाऊ आणि सर्वांशी हसत खेळत राहणारे एकमेव असे एक हिरो होते. धर्मेंद्र यांचा शंभर एकरचा फार्म हाऊस लोणावळा येथे आहे. धर्मेंद्र जाणे यांच्यामुळेच त्यांच्या परिवारामध्ये एक धक्काच बसलेले आहे. आणि नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. तुम्ही जर सबस्क्राईब नाही केले तर तुम्हाला नवीन नवीन घडामोडी बघता येणार नाही. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.